नमस्कार, मी श्रेयश भोयटे. एक चार ओळी की उन्हाळशात्या लाटा होत्या, उन्हाळशात्या लाटा होत्या, कपाळी ज्यांच्या आठ्या होत्या.
वा.
उन्हाळशात्या लाटा होत्या, कपाळी ज्यांच्या आठ्या होत्या, आणि म्हातारपण आले नशिबी, आणि म्हातारपण आले नशिबी, किती नशीबवान काठ्या होत्या, काठ्या होत्या. धन्यवाद. आणि एक छोटीशी कविता की माणुसकी जपली नाही. सगळी नाती जपली आपण, माणुसकी जपली नाही.
वा वा
सगळी नाती जपली आपण, पण माणुसकी जपली नाही. निसर्गाने जपले आपल्याला, आपण निसर्ग जपला नाही.
वा
सगळी नाती जपली आपण, पण माणुसकी जपली नाही. निसर्गाने जपले आपल्याला, आपण निसर्ग जपला नाही. दाण्या पाण्यासाठी कैदींनी स्वातंत्र्याची चावी जपली नाही.
वा
दाण्या पाण्यासाठी कैदींनी स्वातंत्र्याची चावी जपली नाही. लिहिणाऱ्या पंखांनी जपला पिंजरा, मुक्त भरारी जपली नाही.
वा वा
लिहिणाऱ्या पंखांनी जपला पिंजरा, मुक्त भरारी जपली नाही. सगळी नाती जपली आपण, माणुसकी जपली नाही. आणि पाच वर्षे मजेत काढली, नेत्यांनी त्यांची शपथ जपली नाही.
वा
पाच वर्षे मजेत काढली, नेत्यांनी त्यांची शपथ जपली नाही. किती वेंधळी जनता आहे, बोटावरची शाई जपली नाही.
बढिया बढिया.
की पाच वर्षे मजेत काढली, नेत्यांनी त्यांची शपथ जपली नाही. पाच वर्षे मजेत काढली, नेत्यांनी त्यांची शपथ जपली नाही. किती वेंधळी जनता आहे, बोटांवरची शाई जपली नाही. आणि अंधाराची सवय झालेल्यांनी, अंधाराची सवय झालेल्यांनी प्रकाशाची ज्योत जपली नाही.
वा वा.
अंधाराची सवय झालेल्यांनी प्रकाशाची ज्योत जपली नाही. विजत आलेल्या कोळशांनी ठिणगी जपली नाही.
वा.
विजत आलेल्या कोळशांनी ठिणगी जपली नाही. आणि शहरांच्या शोधामध्ये सारे व्यस्त, शहरांच्या शोधामध्ये सारे व्यस्त, आपण गावं जपली नाही.
वा वा वा.
शहरांच्या शोधामध्ये सारे व्यस्त, आपण गावं जपली नाही. खते केली महाग आणि भाजीपाला स्वस्त, खते केली महाग आणि भाजीपाला स्वस्त, शेतीसाठी आपण माती जपली नाही.
वा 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 वा.
शेतीसाठी आपण माती जपली नाही. सगळी नाती जपली आपण, पण माणुसकी जपली नाही. निसर्गाने जपले आपल्याला, आपण निसर्ग जपला नाही.
वा वा.
धन्यवाद.